काय मग उपवास पकडला का आज?
हो, हे पण माझ्यासाठी स्पेशल मी हे बनवली, एवढीच बनवली, जास्त नाही, कारण उपास होता ना, म्हणून तेवढं थोडंसंच बनवा म्हणलं.
एवढं सगळं तू खाणार?
हो, उपास आहे ना. याच्यासोबत दही पण बन आणले पा, हे दह्याचं बनवलंय, दही आतमध्ये फ्रीजमध्ये ठेवले. उपास आहे मला, मी खात. हा तुम्हाला विश्वास नसेल तर दाखवतो खाऊन.
हा का? उपवास असले खातात का? मला वाटलं उपवास उपाशी राहून ठेवतात.
नाही, उपास असला की एक किलो साबुदाणा आणायचा, तिथून नाही तर चिप्स हे ते सगळं आणायचं आणि उपास करायचा.
हं, हं, हं.
मला असंच उपास पावते.
हा का? नाही.
तुम्ही तर पावले मला.
असा उपवास अं, आवडतो का?
हो,
आणि ते जुन्या काळात लोक असं चार चार दिवस उपाशी राहायचे, ते व्रत पाळायचे, पाणी पण नव्हते पित.
ते वेगळं होतं. आता हे जमाना बदलला ना, त्याच्यामुळे मग जमान्याबरोबर चालावं लागतं ना मला. कसं आहे मग लोक म्हणतील ना की नाही बाबा तुम्ही जमान्याच्या नुसार चालत ना, तुम्ही जुन्या पिढीतल्या, त्याच्यावर बाकी काय नाही.
हां. हो का? हं, हं.
म्हणून पिढी पिढी बदलली, पण कसं आहे साबुदाणा तोच आहे. तर मागच्या पिढीत पण तोच साबुदाणा होता, आता पण तोच आहे. आणि असं काही नाही आहे. हा बघ, मी खाऊन दाखवतो. टेस्ट पण तीच आहे, फक्त एवढं आहे की पहिले लोक कसे एवढंच साबुदाणा खात, तर तेवढ्याच्या ह्याच्यात पोट नाही भरत ना. मी संस्कार यावर का.